नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये रोज वापरलं जाणारं पण खरं तर औषधासारखं काम करणारा एक पदार्थ ते म्हणजे घरी केलेलं रवाळ तूप. आपल्या आजी आजोबांच्या काळात ना तूप विकत आणायची पद्धतच नव्हती. दुधापासून रवाळ घरच्या घरी तूप चार दिवसातून एकदा केलं जायचं. कसं करायचं ना ते सांगते. आणि खरं सांगते की घरी केलेलं तूप जितकं जुनं ना तितकं सुगंधी, चविष्ट आणि औषधी सुद्धा होतं. जेवणात थोडंसं तूप घातलं ना तर अगदी साधा वरण भात सुद्धा राजेशाही लागतो, माहिती आहे ना? तर चला स्टेप बाय स्टेप तूप करूया. इथं मी एक बाउल घेतलाय, तुम्ही स्टीलचं भांडं सुद्धा घेऊ शकता आणि त्यामध्ये एक चमचाभर दही काठापर्यंत लावून घ्यायचं. व्यवस्थित सगळं दही लावायचं आणि यामध्ये आपली रोजची म्हणजे चारच दिवसाची साय घालून घ्यायची. रोज रात्री दूध तापवायचं आणि सकाळी गार झालेली साय यामध्ये घालून घ्यायची. जर तुम्हाला खायला हवं असेल ना तर दूध वापरू शकता. इथं मी एक वाटीभर दूध घालून घेतले आणि याचं आता मी विरजण तयार करून ठेवणार आहे. आणि हे बघा, हे रात्रभर झाकून ठेवलं की मस्त घट्ट वड्याचं दही तयार होतं. आता या दह्यामध्ये एक रवी विस्कर घालायचा. मिक्सरला करू नका बरं का, हातानं केलेल्या ताकाची चव अप्रतिम असते. मग काय करायचं तर हे असं घुसळायचं. आणि बऱ्याच जणींचं असं होतं की ताक करताना लोणी पटकन येत नाही, अगदी हात भरून येतात पण लोणी काही येत नाही. तर त्याच्यासाठी या दोन trick सांगते. तर लोणी काढताना सुरुवातीला दही एकजीव करून घेतलं ना की त्यात दोन ते तीन बर्फाचे खडे घालून घ्यायचे. बर्फाचे खडे विरघळेतोपर्यंतच असं लोणी वरती तरंगायला सुरुवात होते. आणि त्यानंतर यामध्ये आपण फ्रीजमधलंच पाणी घालणार आहे. एक ग्लास भरून फ्रीजमधलं पाणी घालायचं आणि हे फक्त चार दिवस साठवलेल्या साईचं आहे. म्हणजे माझ्याकडं मी दर रविवारी आणि दर गुरुवारी ताक करते, त्यामुळं चार दिवसाची साय बाहेरच्या हवेला सुद्धा छान राहते आणि मग जास्त दही आंबट होत नाही किंवा त्याचा फार असा वास येत नाही. एवढ्या सोप्या पद्धतीनं तुम्ही ताकामधून दह्यामधून लोणी काढू शकता. तुमच्या समोर आहे मस्त असा गोळा तयार झाला. हात दुखे तोपर्यंत सुद्धा हलवावं लागत नाही. अगदी चार ते पाच फिरक्या घेतल्या की लोणी यायला सुरुवात होते आणि घट्ट गोळा होण्यासाठी दहा ते बारा वेळा फिरवावं लागतं. आता बघा, मस्त असं लोणीवरती आलेलं आहे. आपण थोडंसंच पाणी घातलं होतं ताकामध्ये. आता हे खालचं ताक आहे आणि एखाद्या जाळीच्या चमच्याने आपण हे काढून घेऊयात. खरं तर हातावरतीच लोण्याचा गोळा काढून घ्यायचा आणि आय करून त्यातला एक छोटासा गोळा तोंडात सुद्धा टाकायचा. तर आता ना मी इथं एका बाउलमध्ये पाणी घेतले. हे पाणी गार पाणी म्हणजे साधं पाणी. आता या पाण्यामध्ये आपण चक्क चक्क लोणी धुवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल तर लोण्याला बेरी जास्त येत नाही आणि जेवढं लोणी ना तेवढंच तूप निघतं बरं का. तर आता बघा मी तुम्हाला दाखवते की दोन वेळा धुतल्यानंतर काय होतं. तर पहिल्यांदा लोणी पाण्यामध्ये घालून हलवून घेतलं की खाली पांढरं पाणी म्हणजे खरं तर ताक जे आहे किंवा लोण्याचा आंबटपणा जो आहे ना तो राहतो आणि हा आंबटपणा निघून गेला की अजिबात तुपाला बेरी राहत नाही. मग हा आंबटपणा निघून जावा आणि तूप चविष्ट व्हावं म्हणून काय करायचं तर हे लोणी असं धुवून घ्यायचं. तर पहिल्यांदा धुवून घेतलं, पाणी काढून घेतलं. आता हे पाणी म्हणजे ताकाचा अंश आहे म्हणून मी ते ताकामध्ये मिसळून घेतलं. आता दुसऱ्या वेळेला पाणी घालून पुन्हा एकदा धुवून घेते, दाखवते तुम्हाला. तर पुन्हा एकदा त्यात पाणी घालायचं आणि छान असं हलवून धुवून घ्यायचं. आता हे पाणी जर का तुम्ही कणिक भिजवायला वापरलं तरीही चालेल किंवा यामध्ये थोडंसं ताक मिसळून चाट मसाला घालून ताक मसाला घालून पिलत ना तरीही चालेल बरं का. तर आता हे पाणी जे आहे ना ते आपण काढून घेऊयात. खरं तर तुम्हाला सांगते तुपामुळं ना आरोग्य सुधारतं, पचन सुधारतं आणि पित्ताचा त्रास असेल ना तर तो कमी व्हायला मदत होते. त्वचेचा मऊपणा टिकून राहतो. हिवाळ्याच्या दिवसात एक बोटभर तूप जर का रोज तुम्ही ओठाला लावलं ना तर तुमचे ओठ कधीसुद्धा फुटणार नाहीत. आता हे धुवून घेतलेलं लोणी जे आहे ते लोणी आपण आता एका कढईमध्ये काढून घेऊयात. आणि आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची. सगळं लोणी व्यवस्थित काढून घ्यायचं आणि ही काचेची भांडी जी आहेत किंवा आपला हात सुद्धा खूप तेलकट होतो, मग तो गरम पाण्यामध्ये धुवायचा. आता गॅसवरती करत ठेवूयात. पहिल्यांदा तूप वितळेपर्यंत, लोणी वितळेतोपर्यंत कढईची आच मध्यम गॅसवरती ठेवायची. थोडंसं हलवून घ्यायचं, कढईमध्ये पसरवून घ्यायचं. चार दिवसातून एकदा एक फुलपात्रभर तूप निघतं. आता माझ्याकडं खरं तर रोज एक लिटर दूध असतं. एक लिटर दुधाची चार दिवसाची साय आणि त्यापासून तयार होणारं हे तूप. घरी तयार केलेल्या भेसळमुक्त तुपामध्ये ओमेगा थ्री फॅट्स असतात आणि त्याच्यामुळं स्मरणशक्ती वाढते. म्हणजे खरं तर मेंदूसाठी तूप हे खूप पोषक आहे. म्हणजे आपल्या रोजच्या आहारात एक चमचा तूप असायलाच पाहिजे. हाडं बळकट होतात, संधिवाचा वाताचा त्रास असेल तर तो कमी होतो आणि तूप हे शरीराला झटपट ऊर्जा देतं. म्हणून तर आपण तूप साखर पोळी खातो. आता बघा तीन मिनिटानंतर सगळं लोणी जे आहे ते वितळले, छान बेरी व्हायला लागली आणि झालं किंवा नाही हे दाखवते मी तुम्हाला. तर अगदी जवळून बघा. आता हे तूप आपलं तयार आहे, ते आपल्याला गाळायचं आहे, पण मी त्याआधी ते फुलपात्रामध्ये काढून घेतलं.
आता गाळणं घ्यायचं आणि गाळण्याने गाळून घ्यायचं. स्टीलची गाळणी वापरा. बघा आता तुमच्या समोर आहे, बेरी अर्ध्या चमच्यापेक्षा कमी राहिली आणि खरंच घरचं तूप म्हणजे हे घरचं औषधच मानलं जातं. तेव्हा या पद्धतीनं एकदा तुम्ही तूप करून बघा बरं का. अगदी साजूक, रवाळ आणि खूप दिवस टिकणारं सुगंधी तूप तयार आहे.